इकडे mumbai महानगरात उड्डाण पुलाची कामं प्रगतीपथावर सुरू आहेत. त्यात anderiमधल्या गोपाळकृष्ण गोखले पुलाचं काम 100% पूर्ण झालंय आणि मे महिन्याच्या सुरुवातीला हा पूल नागरिकांच्या सेवेत दाखल होणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या पुलाचं काम रखडलेलं होतं. दरम्यान याच पुलाच्या कामाचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी शिल्पा नरवडे यांनी.
mumbai शहरामध्ये विविध पुलांची कामेही सुरू आहेत आणि अनेक पुलांची कामे आता ही पूर्ण झालेली पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं तर anderiचा जो पूल आहे त्या पुलाचं काम हे 100% पूर्ण झालेलं पाहायला मिळतंय आणि मे महिन्याच्या सुरुवातीलाच हा पूल मुंबईकरांच्या सेवेत येणार असल्याचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. तुम्ही जर माझ्या पाठीमागे पाहिलं तर हा anderiचा पूल आहे, गोपाळकृष्ण गोखले पूल आहे आणि या पुलाचं मुख्य जे बांधकाम होतं ते 100% पूर्ण झालेलं पाहायला मिळतंय. mumbai महानगरपालिकेचं जे प्रशासन आहे त्यांनी निश्चित केलेल्या कालमर्यादेत म्हणजे 30 एप्रिल 2025 पर्यंत सर्व जी ह्या पुलासंबंधित जी कामं आहेत ती पूर्ण होणार आहेत आणि त्यानंतर वाहतूक पोलिसांच्या समन्वय साधून हा गोखले पूल वाहतुकीस खुला करण्यासंदर्भाचा निर्णय घेणार असल्याचं mumbai महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे हा पूल लवकरच आता मुंबईकरांच्या, नागरिकांच्या, वाहन चालकांच्या सेवेत येणार आहे. आपण जर पाहिलं तर anderi पूर्व पश्चिमेला जोडणारा हा गोपाळकृष्ण गोखले पूल आहे. दुसऱ्या टप्प्यातील कामाची पाहणी अभिजित बांगर यांनी केली होती आणि आता ह्या पुलाचं मुख्य बांधकाम 100% पूर्ण झालेलं पाहायला मिळतंय. ते अखेरीस आता पूर्ण झालेलं आहे आणि लवकरच mumbai महानगरपालिकेकडून मे महिन्याच्या सुरुवातीलाच या पुलाचं उद्घाटन देखील केलं जाईल आणि मुंबईकरांच्या सेवेत हा मे महिन्याच्या सुरुवातीला पूल येणार आहे. त्यामुळे आता मुंबईकरांमध्ये जे आनंदाचं वातावरण पाहायला मिळणार आहे आणि विशेष म्हणजे जी वाहतूक कोंडी होती त्यातून खऱ्या अर्थाने मुंबईकरांची लवकरच सुटका होईल. कॅमेरामॅन सतीशसह शिल्पा नरवडे, पुढारी, mumbai.